तुम्ही म्हणता संगीता इकडे काय करायला लागलात तुम्ही होय? अयो. तर आमचं चाललेलं आहे आज इकडं इकडं मस्त पैकी झणझणीत बेत चालला आहे. आणि आज कर स्पेशल तुम्हाला म्हणलं चला पार्टी द्यावा, एक पार्टी एकदम मस्त पैकी झणझणीत. तर इकडे आणलेलं आहे मी मस्त पैकी चिकन. आणि आज चिकनची भाजी आपल्यावाली, हा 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 हा, वास तर काय सांगू तुम्हाला, एकच नंबर. तर इकडे मी मसाला टाकलाय, बघू शकताय तुम्ही. मसाला कोणता आणला इकडे हे बघा, आपले घरचा थोडा काळा मसाला टाकलाय, त्यात खोबरं, तीळ, खसखस सगळं घेतलेलं आहे, अद्रक, लसूण, कोथिंबीर सगळं घेतलेलं आहे बरं का याच्यामधले. आणि चिकन आणलंय मस्त पैकी. तर आता आपण इकडे लागलो भाजी करायला. दाजीने बघ कशा काड्या आणल्या आहे का बघा.
ते मग सांगते रे. ते बसा पूर्वी खाली.
लेकरं बसा ना, ते लेकरं आहे का आमचे बाजूचे लेकरं, ते म्हणत नाही आम्हाला यायचं नाही व्हिडिओ मध्ये. म्हणलं या ना ग, ते म्हणत नाही नाही आम्हाला नाही यायचं. म्हणे व्हिडिओ बघ तरी दाखवून दाखव. हे बघा पुरी आहे का, तर ह्या आपल्या पुरी आहेत बाजूच्या, आपल्या जे नाही का आपलं शेती नाही का, तर त्या दादाच्या मुली आहेत त्या, त्या बसल्यात मस्तपैकी माझ्यासाठी. म्हणलं चला आज आपण पार्टीच करू, आहे की नाही. जाळ लावा की. जाळ कोण लावणार आहे? जाळ लावा की.
बस, ते काय पलीकडे.
जाळ लावित नाहीत काय नाही पोरी. बघा भावंड बहीण आमच्या गावाकडच्या पोरी आहे का. दाजी हाताला लागन, दाजी दाजी हाताला लागन, बस झालं.
नाही तरी येत नाही खाली.
आहे चटका लागन. Oh my God.
ते याला फुगायची गरज नाही खाली, मग इकडं काय करणार हवा ये.
हो का,
बस झालं काय.
बस बस बस.
बस, नंतर ते आहे का? बसा बसा. हवा आली की सर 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 ते
हवा आली की सगळं असं फुकायची गरज नाही लागणार त्याला, मस्त पैकी अशी जाळ लागायला. पण एक सांगू का, हवा खूप आहे भांडण लय हवा आहे जोरात जोरात, त्यामुळे काही सुद्धा नाही गेले बघा, काय सांगू तुम्हाला आता. असं झालंय बघा. तरी आता कसं आहे माहितीये का, आपल्याला खायचा नेटपाट किती आहे म्हणून आहे ना. म्हणजे मी घरामध्ये पेटली होती बरं का चूल, पण दाजी काय म्हणले माहितीये का, नाही बोलले बाहेर पेटव म्हणे, घरामध्ये नको पेटवू, म्हणून मी बाहेर आणली. लय हवा चालली लय जोरात, आता मला नाही माहित तुम्हाला आवाज येतोय का नाही. आणि मटण मी मस्तपैकी घरून धुवून धावून आणलंय मस्त, त्यात टमाटे टाकले छानपैकी. आणि काय म्हणते त्याला, हळद मीठ जसं आपण परततो का तसं.
तर आता आपल्या मसाल्याने सोडलेलं आहे तेल, बघू शकताय तुम्ही. हा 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 हा, काय सांगू तुम्हाला, वास तर काय यायलाय. हा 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 हा, एकच नंबर. आणि तेल एवढं मस्त सोडलेलं आहे ना आता आपल्या मसाल्याने, बघू शकताय तुम्ही. आणि आता आपण टाकून घेऊया चिकन. तर एक नंबर आता आपली ही भाजी होणार आहे. आहा, क्या बात है भाई. तर आता याला घेऊ हलवून. आणि हो, याच्यामध्ये आपला गरमच पाणी टाकायचं आहे. आता गरम पाणी टाकायला मला एक भाजी खाली उतरावं लागेल आणि त्यात गरम पाणी ठेवावं लागेल, कारण की जर आपण गरम पाणी टाकलं ना तर त्याची चव आहे ना, जी चव आहे ती तशीच राहणार, म्हणजे चव बदलणार नाहीये. तुम्हाला एक गोष्ट सांगते, कारण की जर आपण जर असं थंड पाणी टाकलं ना तर मग त्याची चव कशी येऊन जाईल ना. तर आता तसं तर मी घरी समजा हेच करते, काय म्हणते त्याला, थंडच पाणी टाकते. पण आता आपल्याला इथं जरा भाजी जरा चांगली झाली पाहिजे ना भाई. तर आता मी ठेवत आहे याच्यावर असं हे झाकण, आणि याच्यामध्ये काय टाकते तर पाणी टाकते. हा. म्हणजे बघूया वरून गरम होईल ना याने वाफेने. आणि अशी मस्तपैकी झणझणीत आपली चणचणीत भाजी तयार व्हायला इकडं. आधी हळू घ्या. कोथिंबीर राहिली तर कोथिंबीर आणायची बघा मला, मी जाते कोथिंबीर आणायला. बघू शकताय. आहा, एक नंबर. मला तर पाणी सुटलं या तोंडाला म्हणते नोबड्या. हो, भूक लागली राम्या, घरी पण भाकर नाही कसली खाल्ली गाव, काय सांगू तुम्हाला, घरी पण भाकर नाही खाल्ली म्या. आणि मला चला इकडं पटकन दिशेनं करते. त्याच्यात मसाला आणला होता बरं का, टाकू आता आपण हे मसाल्याचं पाणी. म्हणजे इकडं वाटलं असतं बरं का, तुम्ही म्हणता संगीताई, अयो गेलं बाई तिकडं. तुम्ही म्हणता संगीताई तुम्ही का बरं इथं मसाला का नाही वाटला? हो, पण कसं झालंय माहिती का, आपलं घर लांब आहे आणि हो इथं आहे असं नाही काही, पाटा वगैरे सगळं आहे, सगळं आहे. पण कसं आहे माहितीये का, मग तिथून यायचं, मग डबल मसाला वाटत बसायचं, मग डबल थोडं म्हणजे उशीर होऊन जाते ना. घरी आणलं ना टेन्शन नाही, असं होतंय बघा. नाही तर इथं आपल्या इकडे सगळं आहे, भुगणी, पाटा, रुचना सगळं सगळं ठेवलेलं आहे मी इथं. आणि असं मस्तपैकी आता आपली भाजी तयार व्हायला लागली आता. आणि चला आता आपण कोथिंबीर घेऊन येऊ, मस्तपैकी कोथिंबीर घेऊन येऊ, आहे की नाही. तर की झाकण ठेवू, काही पडायचं वर आहे ना. म्हणजे हे पाणी पण उकळत आहे आपलं, आणि काय आपला हे पण हे होतंय याच्यावर आता कसं माहिती का, कचऱ्या बिचऱ्या पडणार. तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका.
तर मी चाललेले आहे आता कोथिंबीर आणायला, कारण की कोथिंबीर मी घरून मसाल्यामध्ये टाकलेली, पण म्हणलं चला भाजीमध्ये टाकू आता. तर चला म्हणलं घ्यावं आता कोथिंबीर. चला ये तिथे. भया इकडं तर सगळंच काढलं मग है ना. अयो पडायचं नाही काय बघू शकता, इकडं सगळं काढलंय. गोबी ने एक गोबी पण घे बाई आपल्याला कच्ची भाकरी सोबत खायला है ना बरं. आणि शेपू पण घ्यायचे थोडा. तर येईन सगळं आता. आता हे आता काढणारच का हे आता? म्हणजे याला डबल येईन का गोबी? काय माहित आता. काय चाललंय मावशी वहिनी? उरपी दादा बरं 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 चला. काय झालं बरंच का? आणि मामा कुठं बाया? तर मी पात्रीची भाजी घ्यायला आले भावंड बहिण, थोडी भाकरी संग खायला. आणि हे बघा ही पात्रीची भाजी आहे का. हे शेतकरी लोक आहे ना, शेतकरी भाऊ बहिणी भाकरी सोबत कच्ची खातेत बघा कच्ची. आणि ही लय म्हणजे लय आयुर्वेदिक आहे. तुम्हाला तर मी पहिलंच सांगितलेलं आहे की ही आयुर्वेदिक भाजी म्हणून. बाय बाय तेवढी काढी घे बरं. हा घे बरं दोन तीन काढे. हे काय ते इकडून हा जा इकडून जा आणि लाव बरं काड्या पाहिजे इकडून घे बरं ते. तर आता हे काढी. तर आता मी पाणी टाकते. पाणी गरम झालंय बरं का भावना बहिण, कोथिंबीर आणली बघू शकताय. हा टाकवाय आता मसाला पण बघा आपला, हे बघा. आहा मस्तपैकी असं चिकन आता आपलं हे झालंय. अरे वा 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 वा, काय सांगू तुम्हाला भावना बहिण, लय भाजीचा वास यायला आता, मी तर काहीच सांगू शकत नाही. वाव आता टाकते मी हे पाणी मस्तपैकी असं मी पाणी टाकलेलं आहे त्याच्यात. बसेल ना? का टाकू अजून?
याला म्हणते भाजी. काय असती भाजी? तर ही भाजी खाऊन बघा भावना बहिण, तुम्हाला मी खोटं नाही बोलणार आहे, पण एवढी छान भाजी झालेली नाही तुम्हाला काय सांगू. लय बाय दिदी, तेवढ्या काड्या लाव ना. एक नंबर भाजी झालेली आहे बघा. या सगळ्या जणांनी खायला. आता मी कोथिंबीर टाकते याच्यामध्ये. हे पण नाही आणलं, चाकू आणलंय रे. हो गं खरंच. आता मस्त पैकी मी टाकीत आहे छान पैकी. आता कोथिंबीर आणली आणि कोथिंबीर टाकते बघा. आयो, तर आता आम्ही मटण खायला लागलो, पण दीदीची जी मम्मी आहे का आणि पप्पा ते शुद्ध शाकाहारी आहेत, ते मटण वगैरे खात नाहीत. आता त्यांना मी म्हणले तुम्हाला, ते म्हणले आमची भाऊजाई म्हणली, म्हणजे दीदीची मम्मी म्हणली की त्या तुम्ही मटण खायला लागला तर आम्हाला काय, आम्ही काय खावा. तर मग मी म्हणलं तुम्हाला दुसऱ्या वेळेस आहे ना डाळ भट्टीची पार्टी देईन मी. तर म्हणल्या बरं बरं ठीक आहे म्हणल्या. तर आता मग मी टाकी आता याच्यामध्ये मस्तपैकी बघा कोथिंबीर. आहा. आणि खरं सांगायचं भावना बहिण, भाजी ही एकच नंबर झालेली आहे खरंच. चुलीवरचं आणि जे आपलं याचं रानातलं जे असतंय का त्याची मजाच वेगळी राव, खरं सांगायला लय म्हणजे लय भारी. तर सगळेजणांनी या आणि कमेंट टाकायला विसरू नका. बघू शकताय भाजी, याला म्हणते तरी बाज भाजी. आ एकच नंबर. आ आहे काय आपण कोण्या पेक्षा कमी आपली भाजी सांगा. आणि आपला घरचा मसाला आहे काय, एक नंबर. टाका मग कमेंट.